काय नाव आहे तुमचं आणि आजचं नेमकं तुमचं काय आंदोलन होतं?
माझं नाव विशाल आडावे. मी विठ्ठलवाडी आगारात कार्यरत असून आज आमच्या आगारामध्ये 4 दिवस 5 दिवसापासून काम बंद आंदोलन चालू आहे. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची मागणी एकच आहे की आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना राज्य शासनात विलीन करून घेतलं पाहिजे, कारण कोरोना काळापासून आमचे कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेवर होत नाही आहे आणि राज्य शासनात जर विलीन करून घेतलं तर आमचे ते वेतन वेळेवर होतील. आणि एकतर आम्हाला पगार कमी आहे, 12 ते 13 हजारामध्ये आमचा कर्मचारी काम करतो आहे. त्या पगारामध्ये आमच्या लोकांचं घर भागत नाही आहे आणि ते घर भागत नसल्यामुळं आमचे लोक आत्महत्याचा मार्ग निवडत आहेत. त्यामुळे राज्य शासनाने बाबा ह्या STचे कर्मचारी काम करतायत, हे marathi असून आणि आपलं हे सरकार marathi माणसाचा.